महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माजी राज्यमंत्री स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या जयंतीनिमित्त आज अलिबाग पेझारी येथे त्यांच्या प्रतिमेस रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. मीनाक्षीताई यांनी समाजकारणात मोठे योगदान दिलं असून ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी निस्वार्थ कार्य केलं. शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि गरजूंसाठी त्यांनी केलेल्या कामांची सर्वत्र दखल घेतली जाते. त्यांच्या कार्यामुळे अनेक लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडले. खासदार सुनील तटकरे यांनी त्यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या आदर्शांवर चालून जनतेच्या सेवेस कटिबद्ध राहण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमात स्थानिक नागरिक, पदाधिकारी आणि विविध समाज घटकातील प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीनाक्षीताई यांच्या कार्याचा वारसा पुढे नेत समाजहितासाठी योगदान देणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.
केवळ अलिबाग रायगडच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या राजांनी म्हणून ओळखलं जाणाऱ्या, उपलब्ध असलेल्या प्रत्येक क्षेत्राचं सखोल ज्ञान असणाऱ्या, खेड्यापाड्यातल्या जीवनाशी समरस झालेल्या, संत वाङ्मयाचा प्रचंड गाढा अभ्यास करणाऱ्या मीनाक्षीताईंना आज विनम्रपणाने या ठिकाणी मी अभिवादन करतो. त्यांचं उत्स्फूर्तपणाचं वक्तृत्व, एखाद्या विषयाच्या वरती असलेली पकड, प्रशासनाच्या संदर्भी असलेली माहिती, विकास कामाच्या बद्दलचं सखोल ज्ञान हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा निश्चितपणाने उपयुक्त ठरतं. जिल्हा परिषदेमध्ये मी अध्यक्ष, ताई विरोधी पक्षनेता. त्या दोन अडीच तीन वर्षामध्ये माझ्या <clears throat> प्रशासकीय कारकिर्दीचा पाया इतका उत्तम रचला गेला, त्यानंतर मला कधी पाठीमागं वळून बघावंच लागलं नाही. याचं श्रेय मी माझ्या ताईला त्या ठिकाणी देतो. आज ताईच्या आठवणीने मनामध्ये अनेक भेबरून येतं. आठवणी खूप आहेत, सहवासातल्या आहेत, मार्गदर्शन केलेलं आहे. अनेक वेळेला वैचारिकदृष्ट्या संघर्ष झाल्याचं सुद्धा आठवण येत आहे. परंतु बंधू भगिनीचं नातं किती अगाध पद्धतीने टिकवलं जाऊ शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे मीनाक्षीताई आहेत. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा ताईंनी दिलेले विचार, त्यांनी केलेला संघर्ष, भावनाप्रधान पद्धतीने केलेलं एक विलक्षण बंधुत्वाच्या नात्याने प्रेम उद्याच्या भवितव्यामध्ये सुद्धा काम करण्यासाठी उद्बोधक ठरेल. एवढ्याच भावना माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेश अध्यक्ष म्हणून पक्षाच्या वतीने सुद्धा या ठिकाणी विनम्रपणाने व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.